वीज बिल वाढीविरोधात तसंच मध्यमवर्गीयांना तीनशे युनिट पर्यंत वीज मोफत द्यावी यासह विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महावितरण कार्यालयासमोर जोरदार असं आंदोलन करण्यात आलं आहे.
माननीय पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांचा. करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय? अजित पवारचं करा. शिंदे सरकार, शिंदे सरकार, फडणवीस, फडणवीस. शिवाजी महाराज की. हिंदुस्थान सर्व शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे साहेबांचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या अजितदादाचं करायचं काय? या गद्दारांचं करायचं काय? या गद्दारांचं करायचं काय? पन्नास खोके.